महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं सन्नाटा पसरला ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती मिरवणूका काय सगळं सन्नाटा आलो कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता काय हे कसं झालं असा कसा निर्णय आला माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी संघाशी संबंधित व्यक्ती होती त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांना पटलेलं नाही त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर मला म्हणाले इतना सन्नाटा क्यों है भाई कोई तो जीता होगा कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं व्यवत काय काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही आम आमच्या इथे राजू पाटील बसलेत कुठे राजू कुठे इथे त्यांचं एक गाव आहे गाव पाटलांच गाव म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होत साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना चौदाशे लोकांचं गाव आहे या चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं ते उभे होते त्याला मतदान झालं ज्यावेळेला ते खासदार किल्ला होते त्यावेळेला मतदान झालं सगळे कडत त्या गावातलं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना किती मतं पडली असतील एक पण नाही अख्या गावात एक मत नाही पडत जी चौदाशे त्या चौदाशे मत जी दरवेळेला राजू पाटणार पडायची पड़ा त्या गावामध्ये एक मत नाही पडत म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला मरा आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्या त्यावेळेला त्याला त्याच्या त्या त्या भागातनं साडेपाच हजाराचं मतदान आहे साडेपाच हजाराचं त्याच्या भागात ना आत्ता तो विधानसभेला उभा होता त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला साडेपाच हजार मतदान झालं होतं आता आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा अडीच हजार मैं अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये पडलेल्यांचा काय घेऊन बसलो पड रोज रात्री बायको बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते सात वेळा आमदार झाले सात वेळा ही आठवी टर्म होती त्यांची सात वेळा जो माणूस आमदार केला सत्तर मत नियाई से, ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो उद्या अनेक लोक बोलतील राज ठाकरेंचा यांचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलत आहेत मी काय बोलतोय अख्खा महाराष्ट्र बोलतोय जे निवडून आले त्यांच्या अनेक लोकांचे मला फोन जे आले जे सत्तेमध्ये आले त्यांचे ते मला अनेकांचे फोन आले त्यांना शॉक बसलाय औ चार पाच जागा येते बाई कसं आहे भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे चला ठीक आहे मागच्या वेळेला त्यांना काहीतरी एकशे काय किती जागा होत्या एकशे पाचच्या आधी नाही एकशे पाच सतराला होत्या एकशे बावीस काहीतरी एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला ठीक आहे आपण समजू शकतो चला एक दोन एकशे बत्तीस अजित पवार बेचाळीस चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे न समजण्याच्या पलीकडची गेल्या चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे बरोबर बोलतोय एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात सहा आमदार येतात बरोबर आहे सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे सगळे सहाच्या सहा नाही पकडलं पण एका एका एखाद्या मतदारसंघामध्ये सहाच्या ऐवजी समजा चार आले तीन आलेत काहीतरी त्यांचे पंधरा आमदार येतात शरद पवार साहेबांचे आठ खासदार निवडून आले आठ खासदार त्यांचे दहा आमदार येतात आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात काय झालं कशामुळे झालं हा संशोधनाचाच विषय मी भी तुम्हाला आज काय सांगायला आलोय या मतदानावरती जाऊ नका लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये